ते लोक होते वेगळे घाईत जे गेले पुढे, मी मात्र थांबून पाहतो मागे किती जण राहिले. होता न साधा एवढा जो शब्द मी तुझला दिला, एकाच शब्दाला उभे आयुष्य तारण राहिले. ओसाड माझे घर मुळी नाही बघायासारखे, ओसाड माझे घर मुळी नाही बघायासारखे, हे आसवानचे तेवढे तोरण अद्याप राहिले. नमस्कार, मी Abhilash Apsingekar. Kavya Abhivachan या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला जे काव्य वाचन केलं त्या ओळी लिहिल्या आहेत प्रसिद्ध कवी सुरेश भट यांनी. सुरेश भट यांच्या कविता आयुष्यावर सहज आणि सोप्या भाषेत भाष्य करून जातात. या कवितांचा अर्थही खूप गाढ असतो. सुरेश भट यांची एक कविता मला फार आवडते. ही कविता एल्गार या त्यांच्या गाजलेल्या कविता संग्रहातली आहे. या कवितेचं नाव आहे उशीर. सुरेश भट लिहितात, हेही असेच होते तेही तसेच होते, हेही असेच होते तेही तसेच होते, आपापल्या ठिकाणी सारे ससेच होते. केले न बंड कोणी त्या घोषणाच होत्या, केले न बंड कोणी त्या घोषणाच होत्या, ज्यांनी उठाव केला तेही घसेच होते. आला न गंध त्यांना केव्हाच चंदनाचा, आला न गंध त्यांना केव्हाच चंदनाचा, सारे उगाळलेले ते कोळसेच होते. तू भेटलीस तेव्हा मी बोललोच नाही, तू भेटलीस तेव्हा मी बोललोच नाही, तू भेटतेस तेव्हा माझे असेच होते. झाला उशीर जेव्हा हाका तुला दिल्या मी, झाला उशीर जेव्हा हाका तुला दिल्या मी, मातीत पावलांचे काही ठसेच होते. सुरेश भट यांची एक प्रेम कविताही फार सुंदर आहे. प्रियकराला आपल्या प्रेयसीने काय करावे असे वाटते त्याचे वर्णन या कवितेत त्यांनी केलंय. या कवितेत प्रियकर आणि प्रेयसी आधीच भेटलेले आहेत पण दुरावलेले आहेत या अर्थाने ही कविता आहे. सुरेश भट लिहितात, मनातल्या मनात मी तुझ्या समीप राहतो, मनातल्या मनात मी तुझ्या समीप राहतो, तुला न सांगता तुझा वसंत रोज पाहतो. अशीच रोज नाहुनी लपेट ऊन कोवळे, अशीच रोज नाहुनी लपेट ऊन कोवळे, असेच चिंब केस तू उन्हात सोड मोकळे. तुझा सुगंध मात्र मी येथे हळूच हुंगतो, अशीच रोज अंगणी लवून वेच तू फुले, अशीच रोज अंगणी लवून वेच तू फुले, असेच सांग लाजुनी कळ्यास गुज आपुले. तुझ्या कळ्या तुझी फुले इथे टिपून काढतो. अजून तू अजाण ह्या कुमार कर्दळी परी, अजून तू अजाण या कुमार कर्दळी परी, गडे विचार जाण त्या जुईस एकदा तरी. दुरून कोण हा तुझा मकरंद रोज चाखतो. तसा न राहिला आता उदास एकटेपणा, तसा न राहिला आता उदास एकटेपणा, तुझीच रूप पल्लवी जिथे तिथे करी खुणा. पहा कसा हवेत मी तुझ्या सवे सळाळतो, मनातल्या मनात मी तुझ्या समीप राहतो, तुला न सांगता तुझा वसंत रोज पाहतो. सुरेश भट यांची झंझावात ही कविता माहीत नाही का, पण मला माझ्या जवळची वाटते. ही कविता देखील त्यांच्या एल्गार या कविता संग्रहातलीच आहे. जागलो असाच कसा तरी ओठातल्या ओठात मी, जागलो असाच कसा तरी ओठातल्या ओठात मी, आता कुठे बोलायला केली खरी सुरुवात मी. झाले कशाचे बोलणे केले जरा मन मोकळे, झाले कशाचे बोलणे केले जरा मन मोकळे, जे राहिले सांगायचे ते टाळले अजिबात मी. माहीतही नाही मला आलो इथे केव्हा कसा, माहीतही नाही मला आलो इथे केव्हा कसा, मीही आताशा ऐकतो दिसलो म्हणे इतक्यात मी. बसुने गळे कापूसवे मी काल मैफल जिंकली, बसुनी गळे कापूसवे मी काल मैफल जिंकली, कटला जरी होता गळा उठलो अचानक गात मी. कुठल्याच दारी मी कधी नेली ना कागाळी तुझी, कुठल्याच दारी मी कधी नेली ना कागाळी तुझी, नाराज आयुष्या तुझी घालू कशी रुजवात मी. तुमची करा आरास अन तुमचे तुम्ही लावा दिवे, तुमची करा आरास अन तुमचे तुम्ही लावा दिवे, तुमच्यात मी येऊ कसा बदनाम धनचा वात मी, तुमच्यात मी येऊ कसा बदनाम धनचा वात मी. मजला असे पाहू नका रस्त्यावरी थांबू नका, मजला असे पाहू नका रस्त्यावरी थांबू नका, धुंडाळतो आहे इथे माझा रिकामा हात मी. माझ्या भविष्याची मला नाही जराही काळजी, माझ्या भविष्याची मला नाही जराही काळजी, उमटेल मी धरतीवरी चमकेन त्या गगनात मी, उमटेल मी धरतीवरी चमकेन त्या गगनात मी. आजच्या भागाच्या शेवटाकडे जाता जाता सुरेश भट यांची हृदयाला हात घालणारी कविता ऐकवतो.
इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. मरणाने केली सुटका, जगण्याने छळले होते. ही दुनिया पाषाणांची बोलून बदलली नाही. ही दुनिया पाषाणांची बोलून बदलली नाही. मी बहर इथे शब्दांचे नुसतेच उधळले होते. मी ऐकवली तेव्हाही तुझ माझी हीच कहाणी. मी ऐकवली तेव्हाही तुझ माझी हीच कहाणी. मी नाव तुझे केव्हाही चुपचाप वगळले होते. याचेच रडू आले की जमले ना मला रडणेही. याचेच रडू आले की जमले ना मला रडणेही. मी रंग तुझ्या स्वप्नांचे अश्रुत मिसळले होते. नुसतीच तुझ्या स्मरणांची एकांती रिमझिम झाली. नुसतीच तुझ्या स्मरणांची एकांती रिमझिम झाली. नुसतेच तुझे हृदयाशी मी भास कवळले होते. घर माझे शोधाया मी वाऱ्यावर वणवण केली. घर माझे शोधाया मी वाऱ्यावर वणवण केली. जे दार खुले दिसले ते आधीच निखळले होते. मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो. मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो. मी विझलो तेव्हा सारे आकाश उजळले होते.